औंढा नागनाथ तालुक्यामधील भाजपा जवळा बाजार मंडळाचे तालुका उपाध्यक्ष संतोष जाधव यांनी औंढा नागनाथ पंचायत समितीला लावले कुलूप. औंढा नागनाथ तालुका मार्केट कमिटीचे भाजपा तालुका उपाध्यक्ष यांनी औंढा नागनाथ पंचायत समितीमध्ये कर्मचाऱ्यांचा नेहमीच शुकशुकाट पाहावयास मिळत असल्याने पंचायत समितीला कुलूप लावून पंचायत समितीमध्ये होत असलेला भ्रष्टाचाराचा आरोप केला आहे. भाजपा कमिटीचे भाजपा तालुका उपाध्यक्ष संतोष जाधव यांच्यासोबत शेतकरी, घरकुल लाभार्थी औंढा नागनाथ पंचायत समितीमध्ये असल्याने कर्मचारी पंचायत समितीमध्ये बिग डीओ कर्मचारी उपस्थित नसल्याने भाजपा तालुका उपाध्यक्ष संतापून औंढा नागनाथ पंचायत समितीच्या गेटला कुलूप लावून पंचायत समिती कर्मचारी, गटविकास अधिकारी यांच्यावरती भडकले.
मी जवळा बाजार मार्केट कमिटीचा तालुका उपाध्यक्ष भाजप या नात्याने मी बोलतो. मी सकाळी 10 वाजेपर्यंत या ऑफिसमध्ये आलो. बरेच माझ्याकडे शेतकरी आले, त्यांचे बरेच काही अडचणी होत्यात, पण मला येतात, साहेब काही कामं होत नाहीत. कामं का का बा तुझं काय काम आहे? माझं घरकुलाचं काम आहे, माझं असं काही अनेक इश्यू आहेत. पण त्या इश्यूसाठी मी आलो तर तिथं कुठलाच कर्मचारी उपस्थित नाही आहे.
भाजपा जवळा बाजार कमिटीचे तालुका उपाध्यक्ष यांनी कर्मचारी, गट विकास अधिकारी यांनी मुख्यमंत्रींपर्यंत जा, आमचं काहीही कानडं होत नाही अशी धमकी दिल्याचाही आरोप करत गट विकास अधिकारी, पंचायत समिती कर्मचारी रजेवर आहेत किंवा नाहीत, सीओ पण नाहीत, माहिती नसल्याचा आरोप केला आहे. औंढा नागनाथ पंचायत समितीमध्ये अनेक वेळा भ्रष्टाचाराच्या वरती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात कारवाई करून पंचायत समितीचा व्हिडिओ कर्मचारी लाभार्थ्यांची फसवणूक करून कामे करण्यास टाळटाळ करून लाभार्थ्यांचे काम करण्यासाठी भ्रष्टाचार करून कामे करीत असल्याचा आरोप भाजपा तालुका उपाध्यक्ष संतोष जाधव यांनी केला आहे. औंढा नागनाथ पंचायत समितीमध्ये नेहमीच सुकसुकाट पाहावयास मिळत असल्याने जिल्हाधिकारी, सीओ यांची कारवाई होणार का अशी प्रतीक्षा योजना लाभार्थी, घरकुल लाभार्थी तसेच भाजपा जवळा बाजार कमिटीचे उपाध्यक्ष संतोष जाधव यांनी बोलताना माहिती दिली आहे. NEWS 9 ONE मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
मी जवळा बाजार मार्केट कमिटीचा तालुका उपाध्यक्ष भाजप या नात्याने मी बोलतो. मी सकाळी 10 वाजेपर्यंत या ऑफिसमध्ये आलो. बरेच माझ्याकडे शेतकरी आले, त्यांचे बरेच काही अडचणी होत्यात, पण मला येतात, साहेब काही कामं होत नाहीत. कामं का का बा तुझं काय काम आहे? माझं घरकुलाचं काम आहे, माझं असं काही अनेक इश्यू आहेत. पण त्या इश्यूसाठी मी आलो तर तिथं कुठलाच कर्मचारी उपस्थित नाही आहे. पाहतो तर त्यांना प्रत्येक दरवाजाला टाळं लावलेलं आहे आणि ते टाळं उघडण्याचं किती त्याचं टायमिंग काय आहे, शासनाचा नियम काय आहे, कर्मचारी कोण आहे हे पण शेतकऱ्याला काही माहीत नसते. हां, आणि आपण त्यांचा परिचय घेण्यासाठी गेलो, शेतकऱ्यांना सर्वांना घेऊन गेलो तर शेतकरी म्हणतात, साहेब हे तर मला माहीतच नाही. वेळेवरती आजपर्यंत हे इतिहासामध्ये औंढा नागनाथ पंचायत समिती हां भविष्यामध्ये हां की त्यांना सगळं दलालीच्या कारभारावरती चालू आहे आणि दलाली मार्फतच सगळे पंचायत समिती आजही आहे. हे ओपन करण्याचं काम, हे उघडीस आणण्याचं काम मी संतोष जाधव म्हणून एक तालुका भाजप उपतालुका अध्यक्ष म्हणून मी करतो आहे आणि माझं कर्तव्य आहे. मी एक नागरिक आहे, मी एक शेतकरी आहे. मला त्रास झाला तसा बाकीच्या नागरिकाला त्रास होऊ नये हीच माझी एवढी अपेक्षा आहे. बीडीओ साहेबाला फोन करतो, बीडीओ साहेबांचा फोन स्विच ऑफ येतो आहे. काल फोन केला, काल स्विच ऑफ येतो आहे. साहेबांची सुट्टी किती दिवसापर्यंत आहे हे पण आम्हाला ते जाहीर प्रकटन करून त्यांनी दाखवावं, त्यांनी आम्हाला सांगावं. शिव मॅडमला फोन करतो आहे, शिव मॅडम म्हणते हां की मला माहिती नाही आहे किती दिवसात सुट्टी आहे, प्रशासन आहे की काय आहे. म्हणजे शेतकरी बांधवांनी कुणाला विचारायचं आहे? हे म्हणतात डायरेक्ट मुख्यमंत्र्यापर्यंत जा तुम्ही, आमचा काही फरक पडत नाही. हे कर्मचारी असे बोलतात. माझ्याकडे व्हिडिओ पण आहे, जे बोललेत तर तुम्ही कुठे जाय तिथं जा, आमचा काही फरक पडत नाही म्हणते. म्हणजे प्रशासन आहे ते राज्य कुठलं आहे त्यांचं ह्याने विचार करायला पाहिजे, प्रत्येक कर्मचाऱ्यांनी विचार करायला पाहिजे. शेतकरी हा पहिले त्रस्त आहे आणि त्या शेतकऱ्याला त्रास देण्याचं काम हे कर्मचारी लोक करत आहेत. शासनाची कुठलीच चुकीची बाब नाही आहे. शासन सर्व गोष्टी पूर्तीत करतात, पण हे ह्यांच्या दलालीमुळे हे असे वाईट होत आहेत.